घटस्फोट दे अन्यथा तुझे अश्लील फोटो सोशल मीडियावर व्हायरल करीन अशी धमकी देणाऱ्या पतीसह सहा जणांविरुद्ध एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्नेहा दिलीप गुरवर वय वर्ष सत्तावीस या तरुणीचे तीन वर्षांपूर्वी वैभव सतीश गुरवर या अभियंता तरुणासोबत थाटामाटात लग्न पार पडले. लग्नात स्नेहाच्या माहेरच्या मंडळींनी दहा तोळे सोन्याचे दागिने, घरगुती साहित्य व लग्नाचा संपूर्ण खर्च केला होता. लग्नानंतर काही दिवसांनी स्नेहाची चुलत सासू कल्पना गुरवर हिने लग्नात मानपान न दिल्याच्या कारणावरून स्नेहा, तिचा पती वैभव व सासू माधुरी गुरवर यांना शिवीगाळ करून मारहाण केली होती. या वादानंतर गौरी व वेदांत गुरवर या दोन्ही नणंदांनी भावजय स्नेहाला आम्हाला तू आवडत नाहीस, तू खूप घाणेरडी आहे असे म्हणत तिला सारखे टोमणे मारून अपमानित करीत होता. सासरच्या मंडळींनी अनेकदा स्नेहा हिस माहेरून पैसे आण अशी मागणी करून तिला घरातून हाकलून देण्याचा प्रयत्न केला. तिचा पती वैभव हा मरीन अभियंता असल्याने तो सहा ते सात महिने घराबाहेर राहतो. यावेळी सासरच्यांनी तिचा अतोनात छळ केला. Report A I News, Chhatrapati Sambhajinagar.